हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. नाकतोंड मुरडणारे खातील शेपूच्या भाजीचे कोफ्ते. पाव चमचा जिरे घेतलेले आणि 1 चमचा कच्चा भरून तीळ घेतलेले, ते भाजून घेऊया. मीडियम आचेवर भाजले गेले तर गॅस आपण कमी करूया आणि तीळ काढून घेऊ एका डिशमध्ये. त्यामध्येच ओलं खोबरं टाकून घेऊया, ते पण थोडंसं भाजून घ्यायचंय आपल्याला. 1-1.5 चमचा तेल टाकायचं साधारण. पाव चमचा मोहरी. जिरे आपण भाजायला घेतलेले त्यामुळे ते नाही टाकायचे त्यामध्ये. या लसणाच्या कांड्या आहेत त्या टाकून घेत आहे. कढीपत्ता, तमालपत्र आणि हा एक कांदा. अशा पद्धतीने कांदा छान परतून घेऊया मीडियम आचेवर. कांदा परततोय तर त्यामध्ये टाकून घेऊया पाऊण चमचा मीठ, प्रमाणानुसार टाकायचंय. कांदा परततोय आपला तोपर्यंत आपण ही शेपूची भाजी घेतलेली आहे. थोडीशीच भाजी घ्यायची शेपूची. त्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे, थोडीशी हळद, जास्त नाही टाकायची, व्यवस्थित अशी हिरवीगार मस्त दिसले पाहिजे कोफ्ते आपले. शेपूच्या भाजीचे आपण कोफ्ते बनवत आहोत. प्रमाणानुसार मीठ टाकायचे, मगाशी पण मीठ टाकलेले तर शेपूच्या भाजीला चव येण्यासाठी त्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकून घेऊया. चिमूटभर हिंग आणि त्यामध्ये मावेल इतकंच आपण त्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचंय, जास्त पण पीठ नाही टाकायचंय. सर्व साहित्य असं एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे या भाजीला छान अशी बाइंडिंग आली पाहिजे. साधारण पाऊण वाटी आपल्याला पीठ लागलंय. जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, म्हणजे ते दाताखाली खूप छान लागतात चवीला. असे पीठ आता छान हे करून झालंय तर याच्या आपण आता गोल असे कोफ्ते बनवून घेऊया. आपण पालकाचे वगैरे सगळ्याचे कोफ्ते बनवले, पण शेपूच्या भाजीचे कोफ्ते नव्हते बनवलेले.
जेवढे होतील तेवढे कोफ्ते बनवून घेतलेले. व्यवस्थितपणे परतला गेलाय तर त्यामध्ये हा अर्धा टोमॅटो आपण टाकून घेत आहोत. तीळ आणि जिरे याचं वाटण करून घेऊया आणि त्यामध्येच हे थोडंसं भाजून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते पण टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता त्याची बारीक पेस्ट करून घेऊया. हे पद्धतीने आपली ही पेस्ट तयार झाली आहे. तर त्यामध्ये हा अर्धा टोमॅटो टाकून त्याची पूर्ण अशी व्यवस्थित मस्त फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. अशा पद्धतीने छान असं वाटण तयार झालंय आपलं. तर यामध्ये टाकून घेऊया थोडीशी हळद प्रमाणानुसार, लाल तिखट 1 चमचा, आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचंय. हे मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपण ही तयार केलेली पेस्ट पण टाकून घेत आहोत. आता मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आहे ह्या अशा पद्धतीने व्यवस्थित असं परतला जाईल मसाला तोपर्यंत आपण हे कोफ्ते पण छान असे वाफवून घेणार आहोत मस्तपैकी. जास्त नाही तेल टाकायचं, जेवढे कोफ्ते असतील त्याच पद्धतीचं तेल टाकायचं आणि पूर्ण कोफ्त्यांना व्यवस्थित असं तेल लागेल अशा पद्धतीने हे करायचं. म्हणजे आपले कोफ्ते छान असे हिरवेगार राहतील. पद्धतीने कोफ्त्यांची मांडणी केल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. असं कोफ्त्यांच्या वरून तेल टाकायचं म्हणजे छान असे वाफले जातात कोफ्ते. थोडं थोडं टाकायचं. त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं मीडियम गॅसवर वाफू देऊया. तुमचे कोफ्ते तयार झाले की नाही बघूया. वाव, मस्तच दिसतंय ना हिरवे हिरवे, छान. अशा पद्धतीने आपण हे कोफ्ते प्रथम वाफून घेतलेले. आता आपण मसाला पण बघूया आपला तयार झालाय की नाही. वाव, मसाला पण छान तयार झालाय, भाजला गेलाय व्यवस्थित. हलवून घेऊया एकदा. अशा पद्धतीने मसाला पण छान भाजला गेलाय आपला, फ्राय झालाय व्यवस्थित. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवला त्यामध्येच आपण थोडंसं त्याने पाणी टाकून घेऊया. आपल्याला किती रस्सा धरायचा त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय.
आता हे तयार झालेले कोफ्ते त्यामध्ये सोडूया आणि छानपैकी शिजू देऊया. त्यावर झाकण ठेवूया आणि अजून 2-3 मिनिटं छान शिजू देऊया, म्हणजे त्यामध्ये छान असा मसाला मिक्स होईल. शेपूचे कोफ्ते तयार झाले की नाही ते, वाव, खूपच मस्त दिसत आहेत ना. आपण नेहमी मुगाची डाळ टाकून किंवा पातळ भाजी अशी बनवतो. आज मी हे शेपूचे कोफ्ते बनवलेले वेगळ्या पद्धतीचे, खूपच छान दिसत आहेत ना मस्तपैकी. कोफ्ते तर आपण वाफवून घेतले, त्यामुळे ते कच्चे राहण्याचा जास्त प्रश्न येत नाही. अशा प्रकारे आपले हे शेपूचे कोफ्ते खाण्यासाठी तयार झाले. ते आपण भातासोबत सुद्धा खाऊ शकतो, भाकरी पोळी सोबत. तर अशा प्रकारचे हे शेपूचे कोफ्ते खाण्यासाठी तयार. पचनास शेपूची भाजी पचनासाठी खूप योग्य असते, पण प्रत्येक जण शेपूची भाजी खाण्यासाठी नाक मुरडतात. तर अशा पद्धतीच्या ह्या भाज्या बनवून आपण खाल्ल्या पाहिजे. नाकतोंड मुरडणारी खातील शेपूच्या भाजीचे कोफ्ते. अशा प्रकारचे कोफ्ते तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.